नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी टीव्हीवर किंवा बातम्यांना किंवा तुमच्या शेजारी किंवा तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या शहरामध्ये ह्या या व्यक्तीवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आहे किंवा ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे हे तुम्ही कधीतरी ऐकलं असेल. त्याच विषयाबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नक्की हा Atrocity Act म्हणजे काय किंवा हा Atrocity Act कधी लागू होतो? तर मित्रांनो, सर्वात आधी जे काय Atrocity Act आहे, पूर्वीपासून काय म्हणजे आपले जे काही भारत आहे, आपल्या भारतामध्ये अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीचे जे काही लोक आहेत हे राहत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्वीपासूनच त्यांच्यावर भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या मार्गाने त्यांचा छळ करण्यात आला आहे आणि त्याच छळाचं कुठेतरी म्हणजे प्रमाण कमी व्हावं किंवा तो पूर्ण छळ त्यांचा बंद व्हावं, त्यांच्यामध्ये एक म्हणजे त्यांच्याबरोबर एक समानतेची वागणूक म्हणजे व्हावी किंवा त्यांना मिळावी, त्यासाठी आपल्या भारत सरकारने किंवा केंद्र सरकारने शेड्यूल कास्ट आणि Schedule Tribes Prevention of Atrocities 1989 हा ॲक्ट त्यांनी म्हणजे लागू केला. ह्याला SC ST Atrocity ॲक्टसुद्धा असं सुद्धा म्हटलं जातं. आणि हा नक्की कधी लागू होतो? ज्यावेळेस जे काही अनुसूचित जमाती किंवा जे काही अनुसूचित जाती ही जी काही समाज आहे त्यांना जर एखाद्या सार्वजनिक ठिकाणी जाण्यासाठी त्यांना रोखलं किंवा पाणी भरण्यासाठी किंवा त्यांना शैक्षणिक किंवा त्यांचा सामाजिक जर छळ केला तर त्या व्यक्तीच्या म्हणजे विरोधामध्ये हा गुन्हा दाखल होतो. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ही जी काही SC किंवा ST ह्या समाजातली जर व्यक्ती जर नसेल, जर छळ करणारी व्यक्ती जर नसेल तर त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये हा जे काही Atrocity Act आहे किंवा गुन्हा आहे तो लागू होतो. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर एका शाळेमध्ये जर एखादा विद्यार्थी हा दलित असेल आणि त्या शिक्षकाने त्या विद्यार्थ्याला जर सगळ्यांच्या समोर त्यांचा अपमान केला किंवा त्याला जातीवाचक शिवीगाळ केली किंवा त्याला जातीच्या नावानं जर त्याला जर शिवी दिली तर त्या व्यक्तीच्या किंवा त्या शिक्षकाच्या विरोधात हा म्हणजे ॲट्रॉसिटी कायदा हा लागू होतो. कधी जर तो शिक्षक जर SC किंवा ST नसेल तर त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये हा गुन्हा ॲटोमॅटिक लागू होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे काही Atrocity Act आहे तर हा नेमका कुठं कुठे लागू होतो? तर सर्वात आधी जे काही त्यांचा पूर्वीपासून त्यांचा छळ करण्यात आला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना जर मतदान, त्यांना जर शैक्षणिक किंवा त्यांना जर मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांना जर नाकारलं किंवा जर जाऊ नाही दिलं तर त्यासुद्धा व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल होतो किंवा त्या व्यक्तीला म्हणजे जबरदस्तीने त्याच्याकडून काम करून म्हणजे घेतलं जात आहे किंवा त्याची एखादी जमीन त्याची हडप केली आहे किंवा त्या जमिनीवर कब्जा घातला आहे तर अशा व्यक्तीच्या विरोधात सुद्धा ॲट्रॉसिटी हा कायदा लागू होतो. आणि तुम्ही जर पाहायला गेलं तर ह्या जे काही Atrocity Act आहे त्याच्या म्हणजे कसं आहे, त्याचं कधी कधी हे चुकीच्या पद्धतीने त्याचं म्हणजे हे केला जातो, म्हणजे वापर केला जातो. कारण कसं आहे, त्या व्यक्तीने तो गुन्हा केला बी नाही तरी त्याच्या विरोधामध्ये तो गुन्हा म्हणजे हे दाखल केला जातो. 2018मध्ये आपले जे काही सुप्रीम कोर्ट आहे त्यांनी म्हणजे असं सांगितलं आहे की हे जे काही चुकीच्या मार्गाने जे काय वापर होतोय, जे काय Atrocity Actचा जे काही चुकीच्या पद्धतीने किंवा जे काही मार्गाने जे काही त्याचा वापर होतोय तो कुठेतरी थांबला पाहिजे. आणि त्यासाठीच जर म्हणजे खोटं बोलून जर एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जर हा गुन्हा दाखल केला आणि तो जर म्हणजे चुकीच्या मार्गाने हा त्याच्यावर केला आहे हे जर सिद्ध झालं तर ज्या व्यक्तीने त्याच्या विरोधामध्ये हा गुन्हा केला आहे किंवा ॲट्रॉसिटी हा जे काय ॲक्ट आहे तो लागू केला आहे त्यासुद्धा व्यक्तीला हा जे काय ॲक्ट आहे म्हणजे सॉरी शिक्षा होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस जे काय Atrocity Act आहे एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जर लागू झाला किंवा जर गुन्हा झाला तर तो जे काय आपलं सत्र न्यायालय असतंय त्याच्यामध्ये हा म्हणजे चालवला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जे काही एखाद्या जर व्यक्तीच्या विरोधामध्ये जर गुन्हा झाला तर तो लवकरात लवकर त्याचा FIR फाडला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे जे काही Atrocity Act आहे त्याच्या अंतर्गत जर एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जर गुन्हा सिद्ध झाला की बाबा ह्यानं हा हे खरं ह्यानं हा गुन्हा केला आहे आणि ह्याच्या Atrocity Act लागू झाला आहे, तर त्या व्यक्तीला कमीत कमी 6 वर्षे आणि जास्तीत जास्त त्याला जन्मठेपेची हे शिक्षा होऊ शकते. तर असा एक हे आहे Atrocity Act आहे आणि तो बऱ्याच जणाला माहीत नसतो किंवा अजून त्याचा अर्थ पण माहीत नाही आणि तो कसा त्याचा वापर करायचा हे सुद्धा माहीत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण म्हणजे जे काय SC किंवा जे काय STचे जे काय समाज आहे किंवा जे काय घटक आहेत त्यांनासुद्धा हा म्हणजे ह्या कायद्याबद्दल अजून माहीत नाही. तर आशा करतो की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना हा Atrocity Act काय आहे किंवा हा कुणासाठी आहे किंवा कधी लागू होतो हे समजलं असेल. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, तुमचे जर काही कमेंट असेल किंवा तुमच्या काही जरी मनामध्ये डाऊट असेल ह्याच्याविषयी तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तर आपण भेटू अशाच एका कुठल्या तरी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.